माननीय अध्यक्ष जे पी नड्डा भारतीय जनता अध्यक्ष भेट भारतीय पार्टी पार्टीमध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली त्यानुसार भारतीय जनता पार्टी मी प्रवेश करणार आहे आणि त्या पंधरा दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे अशी चर्चा आहे की चंद्रपुरात मोदी आणि शहाच्या उपस्थितीत चंद्रपूरच्या सभेत वगैरे माझा भाजप प्रवेश नाही तर माझा भाजप प्रवेश दिल्लीला होणार आहे आणि दिल्ली केंद्रीय नेतृत्वाने ज्या दिवशी मला तारीख मिळेल किंवा ज्या दिवशी ते मला बोलवणं येईल त्या दिवशी दिल्लीमध्ये माझा प्रवेश होईल भाजपमध्ये येण्यासाठी माझा प्रयत्न कधीही नव्हता पण भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत किंवा जुने नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करत असताना बऱ्याचदा चर्चेमधून हे असं होत होतं की तुम्ही भारतीय जनता पार्टीत असायला हवे होते तुम्ही आले तर बरं होईल अशा स्वरूपाची चर्चा काही वरिष्ठ पातळीमधल्या नेत्यांमध्ये आमची होती आणि हे काही आजचं नव्हतं हर चार सहा महिन्यापासूनच अशा स्वरूपाची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती आणि त्या दृष्टीकोनातनं माझी राजकीय परिस्थिती पर पाहिल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांना मी विनंती केली होती आणि आता त्यानुसार मी निर्णय घेतलेला आहे कुठलीही अटी नाही शर्त नाही काही नाही अडीचाच वर्षात स्वयला माझा निर्णय आहे मला असं वाटलं की माझ परत माझा स्वग्रे मी गेलो पाहिजे त्यामुळे मी स्वग्रे परत येतोय का तुमचं भाजपच्या संदर्भात हे बघा भारतीय जनता पार्टी हे माझं या घराच्या पायाभरणीपासून तर पूर्ण होईपर्यंत मी याच्यामध्ये काही ना काही प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये मी राहतच होतो चाळीस बेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मी या घरात राहत होतो मग काही कारणासाठी नाराजीमुळे मी याच्यातनं बाहेर पडलो आणि आता ती नाराजी कमी झालेली आहे म्हणून माझ्या घरामध्येच मी परत येतो आहे त्याबद्दल काही नवीन काही नाही ना मग असं म्हणलं की संकटकालीन तुम्हाला सर्व हात दिला आज जेव्हा त्या पार्टीवर संकट शरद पवार संकटामध्ये संकट काळात त्यांनी मला हात दिला ही खरी आहे मी त्यांचा ऋणी आहे परंतु आता ही पक्षांतर करत असताना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती माननीय प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटलांच्या यांच्या कांवर मी घातली आणि त्यांच्याकडून अनुकूलता प्राप्त केल्यानंतरच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे उद्या उद्यासाठी काही ठेवा हो कोण कोण जाणार आहे उद्यासाठी ठेवा ठेवण्यात सगळं उद्यासाठी ऑप्शन कदा संपवा हा विषय संपला चला राज्यसभा की राज्यपाल ऑप्शन काय होता तुमची आमदार जाईल असं बोललं जात आहे निर्णयामुळे मग ते मी नंतर सांगेन अजून प्रवेश करू द्या अजून प्रवेशच केला नाही